तुम्ही कधी स्लीप डिव्होर्सबद्दल ऐकलंय का किंवा तुम्हाला स्लीप डिव्होर्सबद्दल काही माहिती आहे का? स्लीप डिव्होर्स म्हणजे काय? तर स्लीप डिव्होर्स ही एक आधुनिक जीवनशैलीतील एक नवीन संकल्पना आहे, जिथे विवाहित जोडपे एकत्र राहतात पण झोप मात्र वेगवेगळ्या खोल्यांमध्ये घेतात. पारंपरिक दृष्टिकोनातून जोडप्यांनी एकत्र झोपणे हे नातेसंबंध दृढ करण्यासाठी महत्त्वाचे मानले जात असले तरीही या संकल्पनेचा उद्देश चांगल्या झोपेमुळे शरीर व मानसिक आरोग्य सुधारण्यावर अधिक केंद्रित आहे. आजच्या ताणतणावपूर्ण जीवनशैलीत झोपेच्या गुणवत्तेला प्राधान्य देणे महत्त्वाचे झाले आहे. कामाचा ताण, झोपेच्या सवयी जसे की घोरणे, उशिरापर्यंत फोन वापरणे किंवा रात्री वारंवार उठणे यामुळे जोडीदाराच्या झोपेवर परिणाम होतो. अशा परिस्थितीत स्लीप डिव्होर्स म्हणजे दोघांसाठी ही एक प्रकारची सोय आहे. वेगवेगळ्या खोल्यांमध्ये झोपल्याने प्रत्येकाला आवश्यक ती विश्रांती मिळते, ज्यामुळे मानसिक व शारीरिक आरोग्य सुधारते. झोप पूर्ण न झाल्यास शारीरिक थकवा, मानसिक ताण आणि आरोग्याच्या समस्या उद्भवू शकतात. स्लीप डिव्होर्समुळे प्रत्येकाला त्याच्या गरजेनुसार झोप मिळते, जी आरोग्यासाठी उपयुक्त ठरते. अशा प्रकारे जोडीदार स्वतःसाठी वेळ काढून ताजेतवाने होतात आणि दिवसाच्या कामकाजात अधिक ऊर्जा टिकवून ठेवू शकतात. आधुनिक नातेसंबंध पर्सनल स्पेसला खूप महत्त्व देतात. वेगळ्या खोलीत झोपल्याने जोडीदारांना स्वतःसाठी वेळ मिळतो, ज्यामुळे मानसिक विश्रांती मिळते आणि नातेसंबंध अधिक सुदृढ होतात. पर्सनल स्पेसमुळे परस्पर आदर वाढतो आणि नात्यात नवचैतन्य येते. जरी स्लीप डिव्होर्सचे फायदे अनेक असले तरी त्याचे तोटेही आहेत. एकत्र झोपल्यामुळे निर्माण होणारा भावनिक आणि शारीरिक बंध कमी होण्याची शक्यता असते. हे नातेसंबंधातील जवळीक घटवू शकते. त्यामुळे अशा निर्णयांच्या आधी दोघांनीही आपल्या गरजांचा आणि नातेसंबंधांवरील परिणामांचा विचार करणे आवश्यक आहे. स्लीप डिव्होर्स ही संकल्पना प्रत्येक जोडप्यासाठी वेगळी असू शकते. काहींसाठी ही शारीरिक आणि मानसिक आरोग्यासाठी उपयुक्त ठरते, तर काहींसाठी ही भावनिक दुरावा निर्माण करू शकते. त्यामुळे हा निर्णय घेताना आपल्या नात्यातील संवाद, अपेक्षा आणि गरजा यांचा विचार करणे महत्त्वाचे आहे. स्लीप डिव्होर्स ही आधुनिक नातेसंबंधातील एक बदलती संकल्पना आहे, जी आरोग्यासाठी फायदेशीर ठरू शकते, परंतु नातेसंबंध सुदृढ ठेवण्यासाठी तिचा उपयोग कसा करायचा याचा विचार करणे अत्यावश्यक आहे. तुम्हाला ही संकल्पना कशी वाटली ही नक्कीच आम्हाला कमेंट करून सांगा आणि अशाच माहितीसाठी पाहत रहा आपले बोल्ड मनोगत आणि फॉलो, लाईक, शेअर करा.